छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनेलवरती आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला वयाच्या 16व्या वर्षी स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं, तो तोरणा किल्ला ज्या वेळेला त्यांनी जिंकला, त्यावेळेला त्यांनी ज्या युक्तीनं जिंकला, तर ती युक्ती आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ज्या वेळेला गनिमी काव्याचा उपयोग करून त्यांनी एकमेकांना सवंगड्यांच्या साथीनं एकमेकांना इशारे.